आरोग्य मोफत योजनेचा निर्णय तसेच ST कर्मचाऱ्यांना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतलेल्या आरोग्य मोफत योजना निर्णयाचा अभिनंदनाचा ठराव यावेळी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे शरद काटे यांनी मांडला. यावेळी सोलापूर आगार अध्यक्ष नाना मस्के, हरिभाऊ नरखेडकर, ज्येष्ठ नेते प्रकाश अवस्थी, बाळासाहेब मोरे, लामकाने, महावीर नळे, अकलूज येथील राजाभाऊ गोसावी, सरवदे, श्रीमती वाघमारे मॅडम, नवनाथ चव्हाण, उदय जगताप, इरफान मुलानी, बाळासाहेब बिडकर, अक्कलकोट येथून श्रीमती सविता पवार, नागनसुरे, राहुल स्वामी, विलास बाबर, लक्ष्मीपुत्र मुनोळी, शिवानंद आनंद, सोलापूर आगाराचे सचिव नागनाथ गायकवाड, अमोल नागणे, अतुल लोंढे, शिवाजी काशीद, अमोल लंबे, शंकर परबत, मोहन दळवे यांच्यासह असंख्य कर्मचारी उपस्थित होते. सर्वांचा अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अमोलबापू शिंदे यांनी ST किंवा इतर कोणत्याही समस्या आपल्या कर्मचारी बांधवांना आल्या तर माझं ऑफिस आपल्यासाठी सदैव सुरू आहे आणि आपण केव्हाही या, मी सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर आहे असं यावेळी प्रतिपादन केलं.
साहेब जरी असला तर साहेबाचा पण साहेब आहे आणि त्या साहेबाला सुद्धा वर विचारणारी माणसं आहेत. ही नोकरीतल्या प्रत्येक माणसाचं काम आहे. बरेचदा असं होतंय की आपण काम केलेलं आहे, एखादा सहकारी आपल्याला चांगला लाभला असेल म्हणून येणारा दुसरा सहकारी आपल्याला तसाच लाभेल अशी आपण बरेचदा मानसिकता करतो. एखाद्याचा स्वभाव असतो, एखादा माणूस कमी बोलतोय, एखादा माणूस बोलताना जास्त बोलतोय. अशा वेगवेगळ्या लोकांत काम करताना नोकरीतल्या प्रत्येक माणसाने हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला कुणीतरी विचारणार आहे, आपल्याला कुणाला तरी उत्तर द्यायचे. त्यामुळं तुम्ही ही भान ठेवून डोक्यात काम केलं आणि आपल्या नोकरीशी आपल्या कामाशी प्रामाणिक असलं तर आपल्याला जगाच्या पाठीवर कुणालाच भ्यायची गरज नाही. मला दिलेली जबाबदारी जर मी चोखपणे पार पाडत असेल, मला असलेलं माझं कर्तव्य मी पूर्णपणे करत असेल तर मग साहेब कसा बोलला, साहेब कसा वागला याची काही गरज नाही आणि कुणाला भ्यायची पण गरज नाही. आपण आता आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य करून काही जुनी मंडळी ज्यावेळेस शिंदे साहेबांनी शिवसेनेत जबाबदारी हाती घेतली त्यावेळेस सुरुवातीच्या काळात काही सहकारी आले, काही मधल्या पिरियडमध्ये आले आणि काही आता आले आणि काही सहकारी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मग वेगवेगळ्या संघटनेत आपल्यावर आता येणार आहेत भविष्यामध्ये. त्यामुळं जुने कोणते, मधले कुठले आणि आजचे आणि भविष्यातले असा मतभेद कर्मचाऱ्यांमध्ये नसावा या मताचा मी आहे. कारण आपण जे नेतृत्व मान्य केलंय ते नेतृत्व सर्वांसाठी काम करणार आहे. तुम्ही बघितलं असेल एकनाथजी शिंदे साहेब पक्षाचा असू द्या, त्या तर कार्यकर्त्याला काय होऊ देतच नाही, पण इतर भागातला सुद्धा, इतर विभागातला माणूस जरी असला, सर्वसामान्य माणूस ज्याचा काही राजकारणाशी संबंध नाही, अशावर जरी अन्याय झाला तर ते अन्याय सहन करत नाही. ही वागणूक असलेला आपला नेता आहे आणि त्यांचा विचार करून मी पण काम करतो. तुम्ही बघितलं असेल वयाच्या 22व्या वर्षी या इथं बसलेले अवस्थे काका असतील, नाना असतील, यांनी आम्हाला नगरसेवक केलं. नगरसेवक 2007ला झालोय. आज 17 वर्ष झालं राजकीय सामाजिक जीवनाचा अनुभव आहे. त्याच्या आधीपासून काम करतो. संभाजी ब्रिगेडचं काम केलेलं आहे, युथ काँग्रेसमध्ये एक काळ काम केलेलं आहे. म्हणजे विविध पदावर काम करल्यामुळं आज आपली मराठा नागरिक पतसंस्था आहे, तिथं पण मी चेअरमन म्हणून बऱ्याच एसटीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही त्या माध्यमातून सुद्धा लोन दिले. तुम्हाला माहित असेल मराठा नागरिक पतसंस्थेचे बरेच एसटी कर्मचारी सुद्धा सभासद आहेत आणि बऱ्याच लोकांना आपण तिथं सुद्धा लोन दिलेलं आहे. म्हणजे याआधी सुद्धा एसटीशी माझा जवळचा संबंध होता. माझे बरेचसे जवळचे लोक एसटी मध्ये काम करतात. माझा ऑफिस एसटीच्या मला वाटतं सगळ्यात जवळचं असलेलं हक्काचं ऑफिस काय आता माझं आहे. आणि आपलं माझं म्हणण्यापेक्षा माझं ऑफिस आता आपल्या संघटनेचं आहे. त्यामुळं आपल्याला स्टँडवरच आपल्याला ऑफिस मिळालेलं आहे. आणि आता कुणाला ड्युटी लागली नसेल, बसायचं असेल, 2 तासाचा बसायचं आहे, एसटीतच कायम बसण्यापेक्षा इथे येऊन जरी बसलं आणि पक्षाचं काय चाललंय हे सुद्धा ऐकून घेतलं, तुम्ही काय सांगितलं तर आपल्याला काम करायचं आहे. खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे साहेबांनी वेगवेगळ्या क्षेत्रात.
याप्रसंगी मोठ्या संख्येने एसटी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.